नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आहे विद्या नरेश टॅलेंट. आणि आपण आज जात आहोत श्री त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये, जे नाशिकमध्ये स्थित आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक अद्भुत असं मंदिर आहे. इथे सगळं तुमच्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होतात, म्हणून इथे आता सकाळी सकाळी आम्ही निघालेलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही सूर्यनारायण आम्हाला सकाळी सकाळी छान असं त्यांचं दर्शन देत आहेत. किती सुंदर सूर्यनारायण असे दिसत आहेत. तर त्यांच्या आशीर्वादानेच आज दिवसाची सुरुवात झालेली आहे मस्त अशी छान. कारण की तुम्ही बघू शकता आता रस्त्यावरती जास्त ट्रॅफिक नाही आहे, कारण की आम्ही सकाळीच निघालेलो आहोत. आणि गणपती बाप्पांना सुद्धा मी आमच्या गार्डनमधलं छोटंसं फूल ठेवलेलं आहे गुलाबाचं, आणि त्यांचं पूजा करून जय गणेश म्हणून निघालेलो आहोत. आता बघू शकता रस्ते अजिबात ट्रॅफिक नसल्यामुळे गाडी एकदम छान चालते आहे. जर आपण जसं जसा वेळ वाढतो ना तशी तशी ट्रॅफिक खूप वाढते, म्हणून जेवढं किंवा आपल्याला असे देवदर्शनाला जायचं असेल तर आपण लवकर निघायला पाहिजे. सूर्यनारायण बघू शकता तुम्ही किती सुंदर सुंदर दिसत आहे, त्यांच्या सगळ्या रंगांच्या छटा त्यांच्यामध्ये दिसत आहेत. आणि एवढं सुंदर अप्रतिम निसर्ग डोंगराच्या मागून लपून ते असे आम्हाला बघत आहेत असंच मला वाटतंय, झाडांमधून डोंगरामधून. तर खूप छान वाटत होतं. नवीन वर्षाला एवढं सुंदर दर्शन दिलं त्यांनी मला, खरंच खरंच मनापासून खूप खूप म्हणजे मस्त वाटलं मला. तर घरच्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आज निघालेलो आहोत. माझे सासू सासरे न हे आणि माझे दोन मुलं असे आम्ही त्र्यंबकेश्वरला जात आहोत. कारण की नवीन वर्षाची सुरुवात आपण जर अशा देवाच्या दर्शनाने केली ना तर वर्ष एकदम छान आणि मस्त जातं असं म्हणतात. आणि खरंच आहे ते, कारण की आपण अशीच सुरुवात करायला पाहिजे. आता आमच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं होतं, गाडीत पेट्रोल होतं, पण म्हटलं माझे सासरे म्हणे नाही, कधीही कुठे जायचं असेल तर पहिले पेट्रोल व्यवस्थित गाडीमध्ये पाहिजेच, कारण की आपली फॅमिली पूर्ण सोबत आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहोत श्री त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. तर आता बघा ती मुलगी मला भेटली, ताई काढून घे काढून घे म्हणे. तर मग ठीक आहे म्हटलं, कपाळावरती मी जे आपले महादेवांचे जे प्रतीक आहेत ओम वगैरे मी ते काढून घेतलं, त्रिशूल ओम जे असतं ना आपले शुभचिन्ह, तर ते मी कपाळावरती काढले आहेत. तर खूप छान वाटतं, थंड थंड वाटत होतं एकदम कपाळावरती. आणि ऊन तर एवढं होतं त्या दिवशी खरंच खूप म्हणजे, आणि लोकं एवढे आलेले होते नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे खरंच खूप. आणि कॉलेज स्टुडंट वगैरे त्यांच्या पण सहली आलेल्या होत्या, शाळेच्या पण सहली आलेल्या होत्या, खूप रश होता, खूप गर्दी होती. आणि मग आम्ही आणि व्ही आय पी दर्शन जे असतं म्हणजे जे आर्मीवाल्यांना म्हणा, जे सैनिक असतात बी एस एफवाले वगैरे जे असतं ना, तर ते सुद्धा त्यांनी बंद केलेलं होतं. म्हणून आम्ही तिकीट घेऊन आम्हाला दोनशे रुपये प्रति एक माणसाचे असं जावं लागलं. तर काय करणार, कारण की रशच इतका होता आणि इतक्या याच्यामध्ये सासूबाई पण होत्या, सासरे पण होते, त्यांच्याकडनं एवढं वेळ उभं नाही, तरीसुद्धा आम्ही दोनशे रुपये देऊनसुद्धा आम्हाला तिथे उभं राहा, लाईनीमध्ये उभं राहावं लागलं तीन तास. विचार करू शकता तुम्ही, तीन तास देवाच्या दर्शनाला लागले. तर तुम्ही बघू शकता सरकारने इथे काहीतरी थोडंफार तरी मला वाटतं की अशा ठिकाणी, देवधर्माच्या ठिकाणी तरी म्हाताऱ्यांचा, जे म्हातारी माणसं असतात तर त्यांचा विचार करायला पाहिजे, कारण की त्यांच्याकडनं एवढ्या वेळ लाईनीमध्ये असं उभं नाही राहिलं जात आणि थोडासा विचार करायला पाहिजे. तर त्यांना लवकर दर्शन द्यायला पाहिजे. जे यंग आहेत त्यांना त्यांच्यासाठी ठीक आहे हे एवढं वेळ लाईनीमध्ये उभं राहणं, पण जे म्हातारे आहेत, लहान मुलं होते, भरपूर लहान मुलं रडत होते लाईनमध्ये उभं राहताना, काही काहींना तर खूप भूक पण लागलेली होती. आता बघू शकता ती मुलगी, तीच मुलगी पुन्हा आली, यांना म्हणे दादा मी तुझ्या कपाळावरती काढायचंच आहे, तर यांनी पण ती शुभचिन्ह सगळी काढली. खरंच खूप मस्त वाटतं, मुलांनी पण काढली होती. तर आता आम्ही मंदिरामध्ये थोडं थोडं लाईनीमध्ये पुढे पुढे लाईन जात होती, तसं तसं मंदिरात आम्ही प्रवेश करत होतो. खूप मोठी लाईन आहे, खूप खूप, आणि एवढे पाय जाम झाले होते मंदिरामध्ये उभं राहून, खरंच खूपच. तर मंदिरामध्ये, मंदिराच्या बाहेरच आम्ही सगळी पूजा वगैरे केली, नारळ, आपलं बेलपत्र, जे जे कमळाचं फूल, गुलाबाचं फूल आणि प्रसाद आणि असं सगळं घेऊन मी महादेवांच्या दर्शनाला जात होती. तर खूप छान वाटतं तिथे गेल्यानंतर, तिथली जी पॉझिटिव्हिटी येते ना तिथं गेल्यानंतर मंदिरामध्ये, तर ती कुठेच मिळत नाही. मनाला एक शांती मिळते. आणि आपण म्हणजे एक म्हणतो ना की आपण जेव्हा नवीन वर्षाची सुरुवात जर अशा दर्शनाने केली ना तर आपल्याला ते जीवनात काय होईल ते माहीत नाही, पण आपल्या सोब आपल्याला असं वाटतं की नाही, देव माझ्यासोबतच राहील आता पूर्ण वर्ष, मला काहीच अडचण येणार नाही. ही एक पॉझिटिव्हिटी आपल्या मनात त्या दिवशीपासूनच संचार करते. म्हणून खूप म्हण म्हणून म्हणतात ना की देवाच्या मंदिरात जायला पाहिजे. आपल्याला कधीही काही असं आड अडीअडचणी आल्या ना, आपण देवाच्या मंदिरात गेल्यानंतर खूप शांत वाटतं, छान वाटतं आणि मन तिथेच रमून जातं. आणि म्हणतात ना लाईनीमध्ये उभं राहून जेव्हा आपण देवाचं दर्शन करतो त्या अप्रतिम सुंदर मूर्तीचं, तर काय तुम्हाला सांगू काय आनंद असतो त्या गोष्टीचा, तर खूप अप्रतिम असतं. आता हा बघू शकता मंदिर परिसरात तुम्ही लाईन बघू शकता किती आहे, केवढी मोठी लाईन आहे. तर आम्ही थोडी थोडी लाईन असं थोडं थोडं मुंगीसारखं जी पुढे जात होतो मुंगीच्या पावलांनी. तर आता मंदिरामध्ये दर्शन झालेलं आहे, पण मंदिरामधलं जो जे गर्भगृह आहे ना तर ते तिथे कॅमेऱ्याने शूट करणं सक्त मनाई असल्यामुळे मी केलेलं नाही आहे. तर मी मंदिर परिसरामध्येच थोडंफार शूट केलं, थोड्या रील्स वगैरे शूट केल्या, कारण की बाहेरच शूट करणं अलाउड होतं, पण मधलं काहीच आपण अलाउड नाही. कारण की इथे जे आहे ना मंदिर, हे इथे ब्रह्मा विष्णू महेश असं हे ज्योतिर्लिंग आहे आणि त्याच्याचमुळे हे ज्योतिर्लिंग खूप प्रसिद्ध आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. तर सगळ्यांनी इथे येऊन दर्शन घ्यायलाच पाहिजे. आपल्या महाराष्ट्रात आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग भेटलं आहे बघायला. तर चला आता आम्ही असं मंदिर परिसरामध्ये छान असं दर्शन करून बसलो होतो. खूप थकलो होतो, पाय पण खूप दुखत होते.
तर असं छान वाटतं मंदिर परिसरामध्ये म द देवाचं दर्शन घेऊन बसलो ना तर एक मनाला एक अद्भुत शांती मिळते, छान वाटतं. आणि माझ्याकडे जो प्रसाद होता ना, तर लाईनीमध्ये उभं राहत असल्यामुळे लहान मुल एक मुलगी होती, तिला खूप भूक लागलेली होती. तर मी प्रसाद तिथेच वाटून दिला होता, जो मुरमुऱ्यांचा प्रसाद होता. सो तर म्हणतात ना, देवानेच तिच्या रूपात येऊन खाल्ला असेल असं मला वाटतं. तर मोठ्या मंदिरात गेल्यानंतर बाहेरचं जे एक दार आहे तिथून आम्ही बाहेर आलो. एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे, तर तिथे आम्ही आलेलो आहोत. आणि मोठ्या महादेवाचं तर दर्शन झालेलंच होतं, पण छोट्या पण महादेवाचं दर्शन करणं तेवढंच गरजेचं असतं. देव सगळ्यामध्ये आहेत, दगडांमध्ये. तर इथं बघू शकता तुम्ही, मोठ्या नंदीचं दर्शन केल्यानंतर मला छोट्या नंदीचं पण दर्शन करायचं होतं, कारण की मोठ्या नंदीच्या कानात तर सगळेच बोलतात, पण मला छोट्या नंदीच्या कानात पण काहीतरी सांगायचं होतं जे माझ्या मनात होतं. नवीन वर्षाचं आपण जे काही आपल्या परिवारासाठी मागतो, मुलांसाठी मागतो, असंच म्हणून मी त्यांच्या कानात, छोट्या नंदींच्या कानात सांगितलं. तर माहीत नाही कधी पूर्ण होईल, पण मला नक्कीच विश्वास आहे की ते पूर्ण होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.